स्क्रीनवर तुम्ही ज्या तरुणाचा फोटो पाहत आहात हा तोच तरुण आहे जो घाटकोपरच्या पेट्रोल पंपावर कामाला होता. या तरुणाचाही घाटकोपरच्या होर्डिंग दुर्घटनेत जीव गेलाय.
मर गया, मर गया,
वर्षभरापूर्वी लग्न, चार महिन्यांचं लेकरू असा परिवार या तरुणाच्या पश्चात आहे. नेमका हा तरुण कोण? घाटकोपर दुर्घटनेत काळजाचा ठोका चुकवणाऱ्या एकापेक्षा एक हृदयद्रावक गोष्टी समोर येत आहेत. त्यापैकीच एक गोष्ट या तरुणाचीही आहे.
मर गया, मर गया.
होर्डिंग पडलं आणि कहर झाला. पेट्रोल पंपावर एकच खळबळ उडाली आणि एकाएकी नेमकं काय झालंय हे कळायलाही काहीच मार्ग नव्हता. होर्डिंग कोसळण्याची ही घटना किती भयंकर होती हे कळेकळेपर्यंत रात्रीचे आठ वाजून गेले होते, कारण त्यानंतरच मृतांचा आकडा समोर येऊ लागला. आधी तीन, मग पाच आणि दुसरा दिवस उजाडेपर्यंत मृतांचा आकडा चौदावर पोहोचला होता. रेस्क्यू ऑपरेशन एकीकडे सुरू होतं तर दुसरीकडे घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयाबाहेरची दृश्य अंगावर काटा आणणारी होती. कुणाचे नातेवाईक, कुणाचे मित्र आपल्या हरवलेल्या माणसाच्या शोधात केविलवाणी अपेक्षा डोळ्यात घेऊन हॉस्पिटलमधून काही कळतं का याच्या प्रयत्नात होते. अशातच होर्डिंग दुर्घटना जेव्हा घडली तेव्हा लोकांना वाचवण्यासाठी देवदूताप्रमाणे धावलेल्या एका व्यक्तीने नेमकं घडलं काय हे सांगितलं.
आप वहाँ पे काम करते हैं, अ, क्या हुआ था पहले, क्या हो, कैसे आवाज आया था, क्या हुआ था?
सर पहले हवा बहुत बहा, उसके बाद पूरा तूफान आ गया। तूफान आ गया तो सर सब लोग वहाँ पर इकट्ठा हो गए। तो उधर कार्ड मारने वाली मशीन थी, तो मैं सोचा मैं जाके अंदर रखूँ, और मैंने जैसे ही ऑफिस का गेट खोला और तीस सेकंड भी नहीं हुआ, उसके बाद वो ग्रिल जाके गिर गई सीधा पंप पे।
याच व्यक्तीसोबत आणखी एक जण होता. मॉर्निंग शिफ्टमुळे तो वाचला, पण त्याच्यासोबत काम करणारा त्याचा मित्र मात्र होर्डिंग दुर्घटनेचा बळी ठरला. त्याच्या मित्राचं नाव Sachin Yadav.
आप भी वहाँ पे ही काम करते हैं, क्या हुआ था?
मैं तीन पचास को निकला, मेरा फर्स्ट शिफ्ट था। मैं हिसाब करके तीन पचास पे निकला तो ये चार बजे होर्डिंग गिरी। लगभग पचास से साठ गाड़ी, बाइक, एनी टाइम हर वो पंप पे रश रहता ही है। बहुत सारी पब्लिक मरी है, अभी दबी भी हुई है, पूरी पब्लिक नहीं निकली है। और हमारे स्टाफ में एक बंदा एक्सपायर हुआ है, दो तीन घायल हुए हैं, जो Sachin Yadav नाम है, चौबीस साल का उम्र है, यंग लड़का एकदम।
सचिनचं गेल्या वर्षीच लग्न झालं होतं. त्याला एक चार महिन्याचं बाळ आहे. पेट्रोल पंपावर काम करणारा हा तरुण फोटोत आनंदी दिसतोय, पण हा तरुण आज आपल्यात नाही. सचिनच्या जाण्यानं त्याचं कुटुंब पोरकं झालंय.
पण त्याच्या घरातल्यांना सचिन आपल्यात नाही हे वास्तव पचवणं किती कठीण असेल याची कल्पनाही अंगावर काटा आणणारी आहे. आयुष्य माणसाला कधी कोणत्या पेचात आणून उभं करेल याचा काही नेम नाही. सचिनच्या कुटुंबाचंही आता तेच झालंय. जगण्याचा प्रश्न तर आहेच, पण सचिनच्या जाण्याचं दुःख त्याहीपेक्षा जास्त असणार यात शंका नाही. होर्डिंग दुर्घटनेतील चौदा बळींपैकी एक ठरलेल्या सचिनच्या मृत्यूची काळीज हेलावून टाकणारी ही कहाणी. स्वप्नांच्या या शहरात सामान्यांच्या जगण्याला काहीच किंमत नाही हे अधोरेखित करणारी ही होर्डिंग दुर्घटना. सचिनच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेली दुर्घटना. त्याच्या चार महिन्यांच्या मुलाला पोरकं करून जाणारी दुर्घटना. नेमकं कोण आहे या दुर्घटनेला जबाबदार? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.